व्यसनातून मुक्त होणे हाच व्यसनी मनुष्याचा पुनर्जन्म आहे. परमपूज्य शेषरावजी महाराज शिरपूर सौजन्य अन्नपूर्णा जनकल्याण प्रतिष्ठान अध्यक्ष दासराव कातोरे, मार्गदर्शक व्यसनमुक्ती संघटना परमपूज्य श्री शेषराव महाराज यांच्या 21व्या पुण्यतिथी सोहळा बुलढाणा जिल्ह्यातील शिरपूर येथे साजरा करण्यात येत असून त्या पार्श्वभूमीवर वसमत येथे बैठक घेण्यात आली. हा पुण्यतिथी सोहळा परमपूज्य संतोष महाराज यांच्या मार्गदर्शनात साजरा होत आहे. अन्नपूर्णा जनकल्याण प्रतिष्ठान आरळ अध्यक्ष दासराव कातोरे, मार्गदर्शक व्यसनमुक्ती संघटना यांच्या अध्यक्षतेखाली वसमत येथे बैठक घेण्यात आली आणि पुण्यतिथी सोहळ्याचे पॉम्पलेट वितरण आजपासून करण्यात आले. पुण्यतिथी सोहळा 6 ऑक्टोबर 2022 रोजी शिरपूर येथे साजरा होणार आहे. जे व्यसनापासून मुक्त होऊ इच्छितात अशांनी तसेच जे व्यसनापासून मुक्त झाले त्यांनी शिरपूर जाण्यासाठी दासराव कातोरे व्यसनमुक्ती संघटना किंवा व्यसनमुक्ती कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. या नियोजनासाठी ही बैठक घेण्यात आली होती. यावेळी जिल्हा अध्यक्ष बाबूराव जामुवंतकर, टेंभुर्णी येथील विविध सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन आणि व्यसनमुक्ती संघटनेचे Hingoli उपजिल्हा अध्यक्ष आबासाहेब सवणकर, सचिव रुस्तमराव लिंगीकर, वसमत तालुका अध्यक्ष मेहेत्रे, शिवाजी रिठे, दिगंबर जाधव, नामदेव गोरे, अशोक पांढरकर, श्रावण सुरोशे, शेषराव कपाटे, राजकुमार एंगडे, विश्वनाथ खंदारे, ज्ञानेश्वर सोळंके, रघुनाथ सूर्यवंशी, प्रताप ढोरे आदी व्यसनमुक्ती कार्यकर्ते उपस्थित होते.
परमपूज्य शेषराव महाराज की जय. आज दिनांक 27/9/2022 परमपूज्य शिवभक्त शेषरावजी महाराज यांचा 21वा पुण्यतिथी सोहळा 6 ऑक्टोबर 2022 रोजी परमपूज्य संतोष महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. त्यामध्ये Hingoli जिल्ह्यातून आम्ही सगळे जिल्हा संघटनेचे कार्यकर्ते मिळून आज या पुण्यतिथी सोहळ्याचा प्रचार करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. त्यामध्ये हे पॉम्पलेट गावोगाव आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जाणार आहेत आणि ज्यांचे संसार सुखी झालेत आणि अजून ज्यांना कोणाला व्यसन सोडून आपला संसार सुखी आणि जीवन सुखी करायचंय अशा माणसांना या कार्यक्रमामध्ये सामील होण्याचं आमंत्रण देण्याचं काम आमचे सगळे कार्यकर्ते करणार आहेत. म्हणून आज आम्ही सगळे एकत्र जमून मोठ्या प्रमाणात Hingoli जिल्ह्यातून भरपूर मोठ्या संख्येनं व्यसनमुक्तीचे जुने नवे कार्यकर्ते जाणार आहेत. भरपूर गाड्या निघत आहेत. प्रत्येक गावागावातून 2 गाड्या 3 गाड्या अशी व्यवस्था झालेली आहे. मागच्या 2 वर्षात करोनामुळं पुण्यतिथीचा सोहळा आपल्याला साजर करता आला नाही, हे आमच्या व्यसनमुक्तीच्या भक्तांवर फार मोठं आनंदात विरजण पडलं होतं आणि ती कसर या वर्षी आम्ही भरून काढणार आहोत. समाजातल्या, आमच्या जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत जाऊन जास्तीत जास्त संख्येनं व्यसनमुक्तीचा प्रचार, पुण्यतिथीचा प्रचार करून मोठ्या संख्येनं आम्ही निघणार आहोत. या प्रसंगी एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.